अगं इंटरव्ह्यू कमी पडेल.
कोणीच तरी. <laughs>
बापरे, डेंजर आहे ही.
कुठले आणि किती धडे?
तिचा विचार किती.
का? हा जोक जोक. हा, तुला असं वाटतंय का मी कोणाला जाऊन असे धडे शिकवीन?
हो.
नाही.
Oh my God,
Oh God.
oh God, Shiva.
पण आम्ही सांग तू आहेस काला एक रूम शेअर केलेली ग दोघीच जणी, त्यामुळे मी एक गुड मॉर्निंग म्हणून मिठी मिठी मारायची आणि ती अशी अशी, अच्छा ओके वगैरे.
Good morning.
माझ्यासाठी ती आहे, सानी यार, नाही नाही Shivgami.
Shivgami, मार गप्पा माझ्याशी असं, कारण मी माझी माझी जाऊन बसायचं आणि मग सानिया यायची की नाही आत्ता गप्पा मारायच्या, ठेव सगळं तुझं.
हो हो हो, मला
मी तिला अधूनमधून छोटी म्हणते, ती मला आधीच्या सिरियलला सवय लागली होती.
हा म्हणायची.
आम्ही पहिल्याच दिवशी सिद्धार्थला फोन केला होता, व्हिडिओ कॉल केला.
सिद्ध्याला फोन केलेला, व्हिडिओ कॉल केलेला शिवानीनी आणि तिने दाखवलेलं की बघ कोण आली सेटवर, आणि तो म्हणलं ते एकच वाक्य बोलला की झालं संपलं, गॉसिप करू नका, सेटचं हे करू नका.
गॉसिप करू नका.
आणि वीराची पण अशीच रिॲक्शन होती.
हो, विराजसला पण सांगितलं तर तो म्हटला मग कधी येते ती घरी नाईट आउटला. गाणं गा तू
अगं हो, ही गाणं.
सिरियल मध्ये गाते ती काही कमी आहे.
रोलसाठी. मला तर मास्तरीणबाई म्हटल्यावर माझी आईच आठवते, कारण माझी आई शिक्षिका आहे, इंग्लिश शिकवायची ती. हल्ली सोशल मीडियामुळे मला असं जास्त जाणवायला लागलंय, हा धडा घेतलाय म्हणजे मी खरं तर, की रिॲक्ट नाही करायचं, कमेंट्स नाही करायच्या, उत्तर नाही द्यायचं, आणि फारच झालं तर ब्लॉक करायचं. सो हा धडा आहे. <laughs> अक्षराला रिअलाइज होणार आहे की तिचं अधिपतीवर प्रेम आहे आणि हे त्यांची जेव्हा जवळीक वाढू लागते सरगमची आणि अधिपतीची, तेव्हा तिला ते जाणवतं. त्यामुळे आता खरं तर मजा आहे. म्हणजे काय, ज्यांना लव्ह स्टोरी बघायची, इतके दिवस जे लोक म्हणतात की लव्ह स्टोरी कुठे आहे, तर ती लव्ह स्टोरी आता बघायला मिळेल.
कारण खरं तर भुवनेश्वरीनी मला आणलेलं असतं, मी खरं जेन्युअनली गाणं शिकवायला झाले असते आणि हे नंतरच मला कळतं की अच्छा आपल्याला हे सगळं करायचंय.
नमस्कार मंडळी, मी नेहा प्रभू तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते MediaTalk मराठीवर. आज मी आले तुला शिकवीन चांगलाच धडा या तुमच्या लाडक्या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत शिवानी आणि सानी आहेत. दुग्ध शर्करा योग आहे, दोघी एकत्र आहेत. कसं वाटतंय?
डेफिनेटली खूप छान वाटतंय, कारण आम्ही याआधी एक मालिका केली होती सांगत तू आहेस का म्हणून, आणि त्यानंतर एक दिवस अचानक मला असं कळलं की सानिया येणार आहे <laughs> आपल्या सेटवर, आणि मला खूप आनंद झाला ऑब्व्हियसली. आणि तिने छान सरप्राईज वगैरे प्लॅन केलं होतं खरं तर, की मी आधी हिला सांगणार नाही आणि मग डायरेक्टली जाऊन सेटवर तिला सरप्राईज देईन. पण गंमत अशी झाली की आमची मनाली आहे क्रिएटिव्ह हेड, <laughs> तिने मला विचारलं की तुला काय वाटतं, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे, आज कोणीतरी येणार आहे या नवीन रोलसाठी, तुला काय वाटतं कोण असेल? आणि मी पहिलं नाव सानियाचंच घेतलं. डायरेक्ट मी गेस केलं, मला कळलं <laughs> माझ्यासाठी सरप्राईज म्हणजे हेच असणार. सो खूप छान वाटतंय आणि आमचं ट्युनिंग आहेच, कारण आमचं ऑफस्क्रीन पण खूप चांगलं ट्युनिंग आहे, त्यामुळे I am sure काम करायलाही आम्हाला या इथेही मज्जा येईल. <laughs>
बरं, आता वारा सुटलाय, वादळ जवळपास, पावसासारखं वातावरण झालंय. कसं वाटतंय तुम्हाला सेटवर? कारण शूटिंग पण आणि बाहेर इतकं वेगळं वातावरण, ही तर अगदीच उत्साहात.
खूप छान वाटतंय. हो, हो. आता ती तेच बघून आली आणि आम्हाला असं वाटतं की कधी एकदा पाऊस पडतोय आणि तू बघितलं असेल तर आम्ही तेच ठरवत होतो की आता मग काय ऑर्डर करूयात वगैरे.
हां.
सो आमचं हे सगळं हा झोन चालूच असतो आणि लवकरच पाऊस पडणार आहे. So we are very excited for that.
हां, पडायला तर हवा. बरं, जेव्हापासून ही सरगम आली आहे तेव्हापासून अक्षराचा सूर बिघडलाय <laughs> कुठेतरी असं म्हणायला हरकत नाही. काय सध्या मालिकेमध्ये काय पाहायला मिळणार आहे जेणेकरून ही आली आहे म्हणजे काहीतरी धमाका होणार आहे, पण तरी पण लव्ह स्टोरी आणखीन रंगत जाणार आहे, कसं काय काय होणार आहे?
नाही, ऍक्च्युली लव्ह स्टोरी अशी नव्हतीच अक्षरा अधिपतीमध्ये.
हो.
अधिपतीच्या बाजूनी प्रेम होतं, पण आता ती लव्ह स्टोरी सुरू होणार आहे हिच्यामुळे खरं तर, कारण अक्षराला रिअलाइज होणार आहे की तिचं अधिपतीवर प्रेम आहे आणि हे त्यांची जेव्हा जवळीक वाढू लागते सरगमची आणि अधिपतीची, तेव्हा तिला ते जाणवतं.
हो.
त्यामुळे आता खरं तर मजा आहे. म्हणजे काय, ज्यांना लव्ह स्टोरी बघायची, इतके दिवस जे लोक म्हणतायत की लव्ह स्टोरी कुठे आहे, तर ती लव्ह स्टोरी आता बघायला मिळेल. आणि तू म्हटलीस तसं सूर बिघडला आहेच, कारण पझेसिव्हनेस झालाय आणि सरगमची बाजू ऑफकोर्स ती सांगेलच की.
Possessiveness आणि या सगळ्या गोष्टी. करेक्ट.
हां, ती तर ऐकायला हवी.
नाही पण हो, म्हणजे करेक्ट आहे की तिला जसं ती म्हणली होती की आधी मैत्री होती, अधिपतीकडनं जरी प्रेम असलं तरी तिला ती जे म्हणत असते की पण म्हणजे हात का धरलाय किंवा या सगळ्या गोष्टी ज्या आहेत छोट्या छोट्या गोष्टी, सो तो पॉझेसिव्हनेस कळण्यासाठी, रिअलाइज होण्यासाठी पण हे खूप गरजेचं होतं असं मला वाटतंय. सो माझ्या बाजूनी आता पुढे कसं होईल काय होईल ते तुम्हाला लवकरच कळेल, कारण खरं तर भुवनेश्वरीनी मला आणलेलं असतं, मी खरं जेन्युइनली गाणं शिकवायला आले असते आणि हे नंतरच मला कळतं की अच्छा आपल्याला हे सगळं करायचंय. पण शूट करायला खूप मजा येते. हे कॅरेक्टर पण मला खूप आवडतंय, कारण मी पहिल्यांदाच ग्रे शेड असं काहीतरी प्रयत्न करते. सो चॅलेंजिंग वाटतंय आणि मजा येते मला.
बरं, आता तुम्ही दोघी एकत्र आल्या म्हटल्यानंतर तुमच्या आधीच्या मित्रांना अगदीच फोमो वगैरे येत असेल, तर काही रिएक्शन्स आलेत त्यांच्या दोघी पुन्हा एकदा एकत्र, कारण बाहेर हवा चालली आहे दोघी एकत्र आल्यात म्हटल्यानंतर, तर तुमच्या मित्रांच्या?
हो, आम्ही फोन केलेला,
हो, आम्ही पहिल्याच दिवशी सिद्धार्थला फोन केला होता, व्हिडिओ कॉल केला.
सिद्ध्याला फोन केलेला, व्हिडिओ कॉल केलेला शिवानीनी आणि तिने दाखवलेलं की बघ कोण आली सेटवर, आणि तो म्हणलं तर एकच वाक्य बोलला की झालं संपलं, गॉसिप करू नका, सेटचं हे करू नका.
गॉसिप करू नका.
आणि वीराची पण अशीच रिॲक्शन होती.
हो, विराजसला पण सांगितलं तर तो म्हटला मग कधी येते ती घरी नाईट आउटला.
खरं पण आमचे खरंच म्हणजे Sang tu ahes ka नंतर आम्ही कॉन्टॅक्ट म्हणजे अगदीच मैत्री असल्यामुळे आम्ही होतोच कॉन्टॅक्टमध्ये, पण आमचे खूप असे प्लॅन्स होते, पेंडिंग प्लॅन्स की आपण हे करू ते करू, आणि मग ते ऑफकोर्स प्रत्येकाच्या शेड्यूलमुळे जमत नव्हतं, पण आता ते जमेल.
तर आपल्या मालिकेचं नाव आणि टायटल खूप छान आहे की नादी नको लागू तुला शिकवीन चांगलाच धडा. तर तुम्ही असं कोणाला कधी धडा शिकवलाय का संपूर्ण आयुष्यात, खोडच मोडले कोणाच तरी?
अगं इंटरव्ह्यू कमी पडेल.
<laughs>
बापरे, डेंजर आहे ही.
कुठले आणि किती धडे.
हा?
का विचार किती
हा जोक जोक.
एका एक तरी थोडक्यात अगदी असं इन्स्टंट सांगता येईल असा.
सांगा आता.
नाही ग, हा जोक होता. तुला असं वाटतंय का मी कोणाला जाऊन असे धडे शिकवीन?
हो.
नाही.
<laughs> नाही, धडा धडा असं नाही, म्हणजे धडा काय आपणच शिकत असतो खरं तर.
नाही नाही.
हा ना.
कारण जेव्हा आपल्याला कोणाचा तरी राग येतो आणि आपण रिॲक्ट करतो आणि आपण काहीतरी बोलतो, भांडण करतो, तेव्हा खरं तर हा धडा आपणच घेतो की अरे त्रास तर आपल्यालाच झाला, आपण इग्नोर करायला हवं होतं, आपण मत मांडायला नको होतं. स्पेशली हल्ली सोशल मीडियामुळे मला असं जास्त जाणवायला लागलंय, हा धडा घेतलाय म्हणजे मी खरं तर, की रिॲक्ट नाही करायचं, कमेंट्स नाही करायच्या, उत्तर नाही द्यायचं, आणि फारच झालं तर ब्लॉक करायचं.
हा.
सो हा धडा आहे. <laughs>
हो, ट्रोलिंग आणि या सगळ्यामधनं तर नक्कीच. एक्झॅक्टली.
आता दोघी पण मास्तरीणबाई आहेत बऱ्यापैकी म्हणायला हरकत नाही. तर तुमच्या शाळेच्या शिक्षकांची किंवा कोणाची अशी शाळेची अशी आठवण आहे का? कारण इथे मध्यंतरी पण आपला ट्रॅक खूप भारी चालला होता, शाळेचा ट्रॅक आलेला, आणि तुला अधिपती ऑलरेडी मास्तरीणबाई बोलतो, आता हिला पण म्हणालाय <laughs> हलकासा. तर हा,
नाही, पण आता मॅडम म्हणतो तो.
तिला पटत नाहीये तर.
हो.
तर असं तुमच्या मॅडमचा, सरांचा, शाळेतलं असं आठवण आहे का? शाळा म्हटलं किंवा मास्तरीणबाई म्हटलं की जी आठवते?
मला तर मास्तरीणबाई म्हटल्यावर माझी आईच आठवते, कारण माझी आई शिक्षिका आहे, इंग्लिश शिकवायची ती.
हा.
आणि मला आई सांगते असं की लहानपणी अगदी मी 2-3 वर्षांची होते तेव्हा आई पेपर तपासत बसायची आणि ते बघून किंवा पुस्तक वाचत बसायची, तर ते बघून मी पण एक जनरल कुठलं तरी मॅगझिन किंवा पुस्तक घ्यायचं आणि मला वाचायला पण यायचं नाही, पण मी ते घेऊन बसायचं. आणि तेव्हापासून माझं असं होतं की मला वाचायला खूप आवडतं. आणि जेव्हा वाचायला येऊ लागलं तेव्हा तर मी खूपच पुस्तक वाचू लागले आणि मला खूप छान वाटतं की अजूनही मी ती सवय जपली आहे. एवढी बिझी असून सुद्धा मला ती जपता आली आहे, पण त्याचं सगळं श्रेय हे आईलाच जातं, कारण मी आईला बघायचे आणि तसंच्या तसं कॉपी करायचंय. त्यामुळे माझ्या घरात मास्तरीणबाई म्हटल्यावर माझ्या डोळ्यासमोर आईच येते.
आई. बरं, दोघींचं इतकं छान बॉन्डिंग आहे आणि तुम्हाला आता खूप काय काय गोष्टी सेटवर करायला मिळणार आहेत, रोज हे घरच आहे तुमचं, पण मला तुम्हा दोघींच्या बॉन्डिंग विषयी झटपट ऐकायचं आहे, तर तुम्ही पटापट सांगू शकाल?
हो, हे घरच आहे. म्हणजे वन बाय वन का एकत्र?
एकत्रच.
ओके.
बरं, एक गोष्ट ज्यात ही प्रो आहे असं तुला वाटतं?
डान्स.
आणि तू ही प्रो कशात आहे असं तुला वाटतं?
ऍक्टिंग.
वा. बरं, हिच्या तोंडून सतत ऐकायला मिळतो असा एखादा शब्द किंवा वाक्य?
हा. Oh my God.
<laughs> आणि ही?
Oh God.
Oh God Shiva.
बरं.
माझ्यासाठी ती आहे, सानी यार.
<laughs> बरं, हिचा नंबर एका टोपण नावाने सेव्ह करायचा असेल तर कुठल्या नावाने करशील?
टोपण नावाने मी तिला अधूनमधून छोटी म्हणते. ती मला आधीच्या सिरियलला सवय लागली होती.
ए हा म्हणायची.
हा, आधी मी म्हणायचे.
हो हो हो, I remember.
सो ते आहे. माझं माहिती नाही.
आणि तू हिला?
मी शिवा.
शिवाच म्हणते.
नाही नाही, शिवगामी.
शिवगामी.
<laughs> तेव्हा तो एक बाहुबली झोन होता, सो शिवगामी म्हणायचं मी तिला.
वा. बरं, हिला पहिल्यांदा भेटलेलीस किंवा पाहिलेलंस तेव्हा असं मनात एक इन्स्टंट विचार येतो ना की ही चुलबुली दिसते, अशी दिसते, तसं काय होता तो विचार?
ही चुलबुली दिसते का तुला? करेक्ट आहे म्हणजे.
मलाही अशी थोडीशी अशी वाटते.
हा बघ. <laughs> ओके, फर्स्ट इम्प्रेशन सानियाचं काय होतं, मला आम्ही श्रावण क्वीन नावाची एक स्पर्धा पण एकत्र केली आहे ऍक्च्युली, आणि <clears throat> ती माझ्या कॉलेजमध्येही होती, त्यामुळे मला फर्स्ट इम्प्रेशन खरंच नाही आठवत.
तिला हो हो यार, I swear.
पण हा, ती एक्स्ट्रोवर्ट आहे आणि मी इंट्रोवर्ट आहे, त्यामुळे एक एक्स्ट्रोवर्ट इंट्रोवर्टला भेटल्यानंतर एक साधारण मार गप्पा माझ्याशी असं, कारण मी माझी माझी जाऊन बसायचं आणि मग सानिया यायची की नाही आत्ता गप्पा मारायच्या, ठेव सगळं तुझं.
हो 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 हो, मला
सो येस, हे इम्प्रेशन आहे.
आणि तुझं हिच्याविषयी?
इंट्रोवर्टच नक्की होतं, कारण श्रावण क्वीनच्या वेळेस आम्ही फार काही बोललो बिल्लो नव्हतो, पण आम्ही सांग तू आहेस काला एक रूम शेअर केलेली ग दोघीच जणी, त्यामुळे मी एक गुड मॉर्निंग म्हणून मिठी मिठी मारायची आणि ती अशी अशी अच्छा ओके वगैरे, पण मग आम्ही खूप मजा केली.
गुड मॉर्निंग.
बरं, जाता जाता एकमेकींना डेअर द्यायची संधी मिळाली तर काय द्याल, जे ही करूच शकत नाही असं तुला वाटतं?
डेअर द्यायची संधी.
पावसात जाऊन पटकन मस्त डान्स कर.
आणि तू?
गाणं गा तू
अगं हो, ही गाणं.
ऑलरेडी सिरियलमध्ये गाते ते काही कमी आहे.
रोलसाठी. रोलसाठी
खरंच खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि मजा आली. मी पुन्हा पुन्हा येत राहीन तुम्हाला भेटायला.
मला
मला वाटतं तुम्ही एकदा प्रेक्षकांना आवाहन करावं दोघींनी मिळून की त्यांनी ही मालिका पाहायला हवी.
येस, तुला शिकवीन चांगलाच धडावर तुम्ही आतापर्यंत खूप भरभरून प्रेम दिलेलं आहे आणि आता तर द्याच नक्की, कारण आमच्या घरी एक नवा पाहुणा आलेला आहे स्टोरीमध्ये आणि खूप छान ट्विस्ट घेऊन ती व्यक्ती आलेली आहे आणि आता अधिपती आणि अक्षराच्या नात्यातला एक महत्वाचा टप्पा ओलांडला जाणार आहे, त्यामुळे नक्की मिस करू नका.
येस, बघत राहा तुला शिकवीन चांगलाच धडा 8 वाजता झी मराठीवर.